जगद्गुरु तुकोबाराय आपल्याला उपदेश करतात. मग मला सांगा, जगद्गुरु तुकोबारायला आपल्याला उपदेश करायची काय गरज आहे? एवढे आपल्या पुढे हात जोडायची काय गरज आहे बरं? आजकाल जवळचे जोडीनात जगद्गुरु तुकोबाराय आहेत, जगापुढे हात जोडतात, काय गरज आहे त्यांना? परंतु बुडता आहे जन न देखवे डोळा, येतो कळवळा म्हणून या. जसं एखाद्या आई आपल्या वडील म्हणजे मुलाला उपदेश करत असते आणि उपदेश करूनही मुलगा मुलगा ऐकत नाही. आजकालची मुलं तर ऐकत नाही. उपदेश करूनही मुलाने नाही ऐकलं, शेवटला मुलगा जर वाईट वागायला लागला, त्या आईला कसं होतं? लेकुराचे हित वाही माऊलीचे चित्त, ऐसी कळवेळाची जाती करी लाभावीन प्रती. अगदी तिचं मन जसं तळमळ करतं ना, अगदी त्याचप्रमाणे जगद्गुरु तुकोबारायही त्यांचंही मन असं तळमळ करतं ज्यावेळेस आपण आपल्या या देहाचा नाश करून घेऊ लागतो. मग आता उपदेश उपदेश कोणी कोणाला करावा? आजकाल कोणी कोणाला करतं उपदेश, परंतु आपल्यापेक्षा मोठ्याने उपदेश केला तरी साहजिक आहे आणि आपल्या लहानाने उपदेश केला तरी साहजिक आहे. कारण काही ठिकाणी मुलाने वडिलांना उपदेश केला, गोकर्णाने आत्मदेव राजाला उपदेश केला, काही ठिकाणी गुरुने शिष्याला केला, काही ठिकाणी आईने मुलाला केला आणि काही ठिकाणी मुलाने आईला केला, काही ठिकाणी वडिलांनी मुलाला केला आणि काही ठिकाणी शिष्याने गुरुला केला. म्हणजे परंतु ज्याने ज्याने उपदेश केला आणि ज्याने ज्याने तो ऐकला त्या प्रत्येकाचा उद्धार झाला. म्हणून आपण जर जगद्गुरु तुकोबारायाचा उपदेश ऐकला तर आपला देखील उद्धार होऊ शकतो. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय आपल्याला उपदेश करतात. आता काही जण आपण उपदेश ऐकला पाहिजे. एकदा काय झालं, एका जंगलामध्ये एक चिमणी आणि एक माकड राहत होतं. मग ती चिमणी तिचं घरटं विणत होते, कारण पावसाळा जवळ येत होता. मग ती पावसाळा जवळ येत होता म्हणून ती चिमणी घरटं विणत होती आणि घरटं विणत असताना माकड उड्या मारत होतं. माकड उड्या मारत असताना त्या चिमणीनं सांगितलं की माकड दादा उड्या मारतोय, मी घरटं विणते, पावसाळा जवळ येत आहे, घर बांधून घे. माकड दादा म्हटला, का गं एवढी एवढी बोटभर आहेस का आणि तू मला उपदेश करतीस, तू कोण कुठालची गेली? तो तिला बोलू लागला. मग तिने त्याला उपदेश करा, मूर्खा उपदेशही मूर्खाना, मूर्खाला किती उपदेश केला तरी काय उपयोग असतो का, नसतो. मग ती मूर्ख म्हणून तिने सोडून दिलं. तिने काय केलं, आपल्या घरट्यात जाऊन बसली. मग काही दिवसांनी पावसाळा सुरू झाला, भरपूर जोरात पाऊस पडू लागला आणि पाऊस पडल्याच्या नंतर चिमणी घरट्यात बसली. मग माकड भिजू लागलं. माकूड एवढं भिजलं एवढं भिजलं, त्याला एवढी थंडी लागायला लागली, ते साक्षात रडू लागलं, त्याला एवढं दुःख झालं. मग त्यावेळेस चिमणीने विचारलं, का रे दादा का रडतोयस? ते म्हणला, चिमणे मला वाटलं तू लहान आहेस, मी तुझं ऐकलं नाही, परंतु आता जे दुःख होतंय ना ते पाहून वाटते की तुझं ऐकलं असतं तर बरं झालं असतं. हल्लीच्या काळात अशा चिमण्या भरपूर माकडांना उपदेश करतात, पण माकडं नाहीत <laughs> सावध होत. मग अगदी त्याचप्रमाणे माकडाची जी स्थिती झाली ती आपली होऊ नये म्हणून जगद्गुरु तुकोबाराय आपल्याला उपदेश करतात. मग आपण तो ऐकला पाहिजे.
कारण जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की हा देह नाशिवंत आहे, एक ना एक दिवस जाणार आहे, परंतु हा दुर्लभ आहे, कितीही प्रयत्नांनी मिळू शकणार नाही. अगदी स्वर्गातील देव सुद्धा याची कर इच्छा करतात. स्वर्गीचे अमर इच्छिता ती देवा मृत्यूलोकी
मृत्युलोकी व्हावा जन्म आमा आमा, मृत्युलोकी व्हावा जन्म आमा,
मृत्युलोकी व्हावा जन्म आमा, मृत्युलोकी व्हावा जन्म,
मृत्युलोकी व्हावा जन्म आमा आमा, मृत्युलोकी व्हावा जन्म आमा,
मृत्युलोकी व्हावा जन्म आमा, मृत्युलोकी व्हावा जन्म आमा.
स्वर्गीचे अमर इच्छिताती देवा,
स्वर्गीचे अमर इच्छिता ते देवा,
स्वर्गीचे अमर इच्छिताती देवा,
स्वर्गीचे अमर इच्छिता ते देवा,
मृत्युलोकी व्हावा जन्म आमा, मृत्युलोकी व्हावा जन्म आमा,
मृत्युलोकी व्हावा जन्म आमा, मृत्युलोकी व्हावा जन्म आमा.
स्वर्गीचे अमर इच्छिता ती देवा, जे हे ज्यांनी हे विश्व निर्माण केलं ते सुद्धा या देहाची अपेक्षा करतात. म्हणजे किती दुर्लभ आहे हा देह. एकनाथ महाराज एका ठिकाणी वर्णन करतात, काय म्हणतात? नरदेह दुर्लभ जाणारे शतवर्षाची
शतवर्षाची गगना त्यामध्ये दुःख यातना, तुम्ही आठवा मधुसूदना रे, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा,
वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा,
कर जोडून विनवित तुम्हा, नका करू संसार श्रमा, नका गुंतू विषय कामा, तुम्ही आठवा मधुसूदना रे, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा,
तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
एकनाथ महाराज खूप सुंदर वर्णन करतात. काय सांगतात? नरदेह दुर्लभ जाणारे शतवर्षाची गणना, त्यामध्ये दुःख यातनारे तुम्ही आठवा मधुसूदना. काय म्हणतात? कर जोडून विनवित तुम्हा, नका गुंतू विषय कामा. जगत एकनाथ महाराज आपल्याला काय सांगतात की बाबा रे, हा नरदेह कसा आहे? दुर्लभ आहे, कितीही प्रयत्नांनी मिळू शकणार नाही. त्यामुळे तू या संसारात काही गुंतून राहू नका. तुम्ही काय करा, या भर परमात्म्याचं चिंतन करा.